विठ्ठल घाटे राहणार वाशिम.
वाशिम वसगुल्ले बोलते सबको खोलते.
ए तसं तसं नको, युट्यूबला टाकायचं रे. चल ए वाघमारी चल, ए मट्ट मार मट्ट मार, चल पुढे चला, तुमची शूटिंग घेतो. चला ए चला लवकर, तिकडे चल ना वरी, तिकून जायचं, इकून नाही मरायचं का इकून?
जाऊच ना खाली आपण.
खतरनाक मोटर आहेत.
हे बरे
ए चल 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 चल.
इथं पायऱ्या मारायला यावं लागते भाऊ, इकडे मोठे मोठे पायऱ्या मारावं लागते, पण गाडी एकदम असलं तर पायऱ्या मारायची गरज नाही, सूट मारावं लागते इथं, सूट मारावं लागते.
हे आहे सहस्त्रकुंडचा एरिया.
आम्हाला भूताची
सांडतय सांडतय या भूताच्या भूतात भूत गेलं.
अबे दहा रुपयाचा अड्डा आहे इकडं.
हे दारू रुपयाचा अड्डा म्हणते. हे एक युट्यूब चॅनल हे त्याला एक लाईक भेटलं नाही.
माहिती काय काय तिकडे
पाहून ए पाहून चला, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीची.
काय तेच तेच द्यायचं वाट. कधीच्या मागे दुनियाचं हे आहे गावामध्ये तर
हे काहीतरी आहे रे.
हळूहळू चल.
अजून फिरते बाहेर आहे का
हा पाणी रे, पाणी पाणी
पाणी आहे,
हागून फिरते रे.
हे पाणी पाणी काय नाही. चला तिकडे आलेले माणसं ते चला गावाला.
पाणी आलं, भियालं, काचा आवाज आला म्हणतोय.
हे पाय किती खतर पाणी करायला. अबे इथे पा- पार्ट्या करायला हे पार्ट्या. हे पाय दारू बिरू पी.
अबे चला, रस्ता आहे रस्ता आहे, हाय की शपथ इकडे.
अबे लय मस्त रस्ता रे खरंच. गाडी कसं काढली
खरंच चप्पल तुटली का रे?
थोडं थोडं
हे इथं रस्ता दिसायला.
इथं चालेल पाण्यात नाही.
अरे पुढे डुक्कर आहे बे, पुढे डुक्कर आहे तिथे.
मजाक नको करू, भील ती
अबे हे करी तो गाड भुंड्या.
दगड आहे काय?
दगड आहे ते मोठा.
मी आले या
काड्या घ्यावं का सोबत?
लाकडं घ्या लाकडं घाटे
हे काल मध्ये
काय सताब. अबे लई मध्ये आल्या त्या.
हर हर हुड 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 कुठं आलो?
दुसरं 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 दे रे आता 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 आले पाहिजे. ताजा ताजा ताजा.
चल चल इथून सटका, अशा जागेवरून सटकत असतात लवकर, माहितीये का, थांबत नसतात.
हा दुसरं नाही ते हे येते नील काय
काही जनावर असले तर अवघड होईल आपल्याकडे, काय हत्यार नाही काय नाही.
अबे इथं अबे एवढं कसं काय इथे फिरू आला आता मस्त
अरे बापरे, अरे वेल रे ही.
अरे
वा, आता जरा असं मोकळं वाटलं राव.
लय ठिकाणी माणसं
अरे बापरे.
रे रे
हा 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 इथे नसाय पाहिजे डुक. आपण रॉंग साईड ना आलो पण.
ए चुतका
अरे आवाज ऐकून चालणार तू. तू कोणीकडे कशाला चालला? आवाज ऐक ना पाण्याचा. चल उठ, सरक बाजूला.
अब्बो आगना
ए तसा बोलू नको तू.
पोलीस भरतीवाले पोरं नाही वाटते.
अरे तर मग बरोबर चाल ना, कोणीकडे कशाला चालला?
ए ए फू
पाण्याचा आवाज ऐक. ए यार तू मुका.
ए रे शी
ए वाघा,
आप शब्द बोलणार झाला.
अपशब्द बोलू नकोस बाळा.
अरे छी. अरे इथं लेंड्या आहेत बघ, इथं डोकरं भाऊ म्या कधी येणार भाऊ आता हिंडायला.
<laughs>
असलं वाजगान हिंडणं होईना आपल्याला.
शेवटी घाटी आहे समोर.
घाटे मेला की नाही तर बाबा तिकडून येते वणीबाग मधून. होय मट्ट मार होता म्हणतो मित्र मागे मेला असला उकरून खाल्ले तिथं का उकरून खाल्ले ते झाड काय असं म्हणते की झाड ना की खारका झाड आहे ते.
ह कशाच आहे? खरकच आहे
हम्म.
कोण उतरला असेल?
एवढ्या जंगलात.
सशाची.
अरे काका आमच्या डुकर आहे, डुकर आहे काय पिल्ल्याच्या बाला.
शपथी डुक डुकर असतात र.
अबे असल्या बसून राहते बे एडा फोदा कुकडे बी नेवला लय.
तू मुकार, तू खाली जायचंय.
कुठे आपल्याला खाली काय भोकायचं वाटत नाही जायला रस्ता नाही.
हे कोणीकडे नाही रे? हे घाटार तू काय सटकला काय?
हे पण कसलं हे कुकडे नेवला
नाही नाही, खाली पाय घसरते, इथून चला सरकत.
या बे चुत बुल्या इकडे ये.
ए तू बोलू नको ना तसा. इथे युट्यूबला हे आपलं व्हिडिओ आहे.
बाबा मला टाटर आहे ना बरं इकडे.
हा
टाटर आहे ना इकडे आपलं. तिकडे काटा आहे ना खरंच थोडं.
इकडे कुठून काटा येणार आहे?
आमच्या तिकडे काटा पाऊल ठेवून देणार तुम्हाला.
काय रस्त्याला काय रस्ते भेटत राहतात
होय म्हणतो आपल्या तिकडे पाऊल ठेवून देणार. इकडे बियाण टाका बाबा इकडे. बाबा मरते तर मग इकडे एकच आहे ना. पाणी प्यायला काही
जनावरासाठी, जनावरासाठी उन्हाळ्यात.
उन्हाळ्यात
चल ना बाबू, चल ना माय.
गांडीत घालून घेतो का ते?
असल काहीतरी पाहू ना खायला.
काहीतरी असेल ते करवंदे वगैरे काहीतरी.
शंभर टक्के जांभळीची झाडं तर असतीलच. हळूहळू या रे. अब्बा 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 अब्बा, कुठं पोहोचलो रे? मोरच. हाच घाटे या ताराच्या पलीकडून जावं लागते आपल्याला. ए शपथ ए हे काय रे, मट्ट मार मट्ट मार. ते बारका धबधबा दिसायला का, तिथं जाऊन पोहायचं.
चला चला पटकन चला, टाइम नका.
अबे तिथे हात पडलेला आहे बे माणसाचं.
चल चल काय होत नाही, चल
नाही सर,
चल घाटे.
मोठे मार.
हा इथून रस्ता चांगला आहे. चला आता सोडून
एक नाही दोन दोन दिवसाचाच वाटला रे भाऊ.
बरोबर, नवीन नवीन आहे.
भाऊ कोणा धरती का कोणाची बारी आहे की भाऊ? कोणाची बारी आहे की भाऊ आता?
घाटेची.
मरणा का भाऊ आता तर मड दिसले भाऊ आज तर मला.
अर्धी लाकडं भाजून टाकलेत ना रे.
अरे रात्री मी मोठ्या मारला काय नाही.
ए यार तू
गंगा नदीवरचा सहस्त्रकुंड. चला
कॅमेरामॅन चला सोबत चला सोबत चला. आयुष्यात कधी असे अशा जागा एक्सप्लोर करत राहायचे. हे बघा
एक्सप्लोर म्हणजे काय होतं सारा?
कॅमेरामॅन, हे बघा खाली
हा फेकू फेकू खाली खाली फेकू.
फेकू नाही फेका बघा इकडे बघा. आता तुम्हाला अजून काय काय दाखवतो.
कॅमेरामॅन मोबाईल तिथला का तो?
अरे माझ्या मी घेतलं असतं की भारी आलं असतं.
मोबाईल जास्तीत जास्त ते एक तीन लाखाचा आहे. गोटे गोटे घ्यायचे. जंगल दाखवा तिकडे, जंगल जंगल.
मला तर काय दिसत नाही फोन मध्ये, मला काय ओके धरलो.
बस कर सांडशील रे तिकडे माग.
आणि आपण काय आपण काय आणा पाहिजे मला काय
काय म्हणलं होतं तुला, ऐकला नाहीस तू बाळा. सगळं तू परमनंट राहणार असं माहिती का आता, फक्त पडू नको मागे.
फक्त येऊन इथं
हे आपला झाटे सॉरी घाटे.
काही फॉलो करा आणि सबस्क्राईब करा, फॉलो करा.
काय करा मग ते काय इशारे आहेत फॉलो करण्याचे हरामखोरा. हा हे कसं क्रॉस करावं पण. <laughs> ए इथून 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 इथून. अरे तेवढ्या लांबून कशाला असं काट काटून जाऊन येऊन. याचा अवघड दिसतंय. ते अवकाळी माणूस काऊन अवकाळीपणा करायला की काय काय केवढा आहे. अरे बापू दिसेल का कॅमेरा, दिसेल का?
कॅमेरा दिसते बघा.
सरप पाहिजे तो सरप म्हणला तुम्हाला क्रिएट कंपनी.
कुठं आहे रे? सांग मला.
उगं घुमिले उगं घुमिले हसला नाही गेलं.
हसू नको ए. मट्ट मार, खरं सांग. सांग ना कुठे.
अरे वर आले, वर आले. इथे कुठं आहे?
तसं नको म्हणू.
फोटो काढा की किती किती भारी भेटला माल.
अरे तू एवढी भारी शूटिंग आहे, अजून काय पाहिजे बाळा? बघ बघ बघ, कॅमेरामॅन कोण आहे मग? हा चल चल कट, चल लवकर चल. बघा चल, येऊ द्या की रे दलिंद्र हो. अरे बाबा, हे झाड किती भारी आहे. हा जायचंय.
लावणे आलं जात नाही.
मरत होत पण ते. ए तसं नको, हानशील.
इकडे माय बघ आता
मागं बरं झालं बघितलं आपण.
मी डोली केलो बे.
काय गोळी केली बरोबर तुमचं गोळी.
समजदार माणसं तुम्ही राव, लहान नाही काय नाही.
तिथे आपला दवाखाना नाही काय नाही, इथं लागले की एक का ते भांडण लागत झालं.
पाणी पाहिजे तर इथं पाणी आहे. झालं एवढं तर बोलला लागते तो पर्यटन स्थळ. आवाज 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 आहे.
आवाज आवाज.
आवाज ऐकून चला. अबे बुलिया जाबाला घाटे डुकर राहते बे, मर नको.
ये बहुत ही खतरनाक एरिया है, यहाँ से संभाल जाना पड़ेगा.
चल ना रे, सरक बाजूला.
नाही ना तुम्ही जा. वाटलं नाही मला. आता हे झुडपं झुडपं.
हे कुठून रस्ता काढायला आता येऊ?
हे छुनालीच्या इकडून नाही काय हे?
ए एकदा एकदा कसं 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 ऐसा तावतून चप्पल तुटू रे मायचा बूट घालून आलो असतो जमला असतं राव.
बूट घेऊन एक बॅग घेऊन आले असतं पुढे.
बूट बॅग तर काय तुम्ही ऐकलं नाही रे. वागा एकदा घाटे वागा एकदा धोंडा नको मारू रे.
एक धोंडा मारायचा थांबा मला.
धबधबा.
अरे बाप, कॉंग्रॅच्युलेशन्स. वरून जावं लागतं आता, इकडे जागा नाही. मरतू काय? अ, पांडुरंग घरी या घरी
हे बघा दु- दुहेरी होते बघा ना आता. अजय नाही बघ हे बघ.
हात जाईल. चल चल, उशीर होईल रेल्वेचा. अरे हे कसे गोटे आहेत रे.
नाही, घाटे खरं बोलला बरं का, घाटे खरं बोलला. जंगली जनावराचा खूपच खतरा आहे, पण हे वक्ते पोरं अवकाळी जागेवरच चाललेत. हे एक नंबरचं दरिंदर आहे.
फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा. लाईक करा, फॉलो करा. गाड्याच्या खाटी
अमेझिंग.
आम्ही
शपथ, एखादं डुक्कर आलं ना अवघड होईल. ए यार चला की, चला वर चला.
आपलं धरण आपण हापकलो पण आता हरपला पण चला पटकन.
हम्म? घाटे इतके दिवसात तू म्हणू लागला फिराय चला फिराय जरा, <laughs>
हा मग लांब लांब जायचं आपल्याला पाहायला.
असं यावं लागतंय मग बाहेर फिराय यायचं. ते हा ते हातात राहू दे, येरीच बापकून घालताय ते डुकरा.
आता आलं.
रस्ता दिसेना मला एखादा. शेवटी पोहोचलो राव आपण इथंच.
अबे आपण किती दूर आल्या बघा की बे.
काय दुरून आलो पण तिथंच दिसायलो ते काय आयला जंगलात उगीच गेलो. त्याच्या काठ नाही येता येईना नदीच्या.
कुठे घेऊन यायचो आज आवे, कुठे घेऊन यायचो
हा हो ना राव, बुटा नाही पाहिजे होते. मला वाटलं काय तेवढं काय विशेष नसेल. हे लय भयानक आहे ट्रॅकिंगसाठी. ओके. हा अरे कुठे ते?
बुचर का सामना करने आते आले आते हैं.
Down down up down up down up.
Butcher का सामना सामना Down up down up down up.
हम भी आते अभी. का मजाक नको करू, मजाक नको करू.
बुचर का सामना करने का आती है. Down up down up.
अबे धबधबा कुठे आहे? धबधबा कुठे आहे?
हे टेकडी आहे का ही वाली? याच्या पुढे आहे.
Down up down up down up.
या या टेकडीच्या समोर.
ते बुरा.
हा
टेकडीच्या पुढे कोणी आहे?
हो, काढ काढ ना जाऊ आता. बोल ए नको.